हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीतील आहे. तर माझ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमध्ये माझी ही छोटीशी दोन मुलं म्हणजे ज्ञानेश्वर आणि मुक्ताई सामील झाली होती. त्यांचं हे गोड कौतुक मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं आणि त्याचवेळी मला माझ्या शाळेतील एक कविताही आठवली. म्हटलं तीच कविता तुमच्याबरोबर शेअर करावी. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांगदेव योगी यानं तिला मानलं रे गुरु. माझी मुक्ताई आहे ती दहा वर्षाची आहे आणि चांगदेव योगी यानं तिला गुरु मानले आहे. माझ्या मुक्ताईचं किती अगाध असं ज्ञान असेल की चांगदेव महाराजांनी त्याला तिला गुरु मानले आहे. अरे संन्यासाची पोरं कोणी बोलतीही नाही, टाकी देखील पोरांचं कधी तोंड पाहू नये. लोक म्हणत होते त्या काळी की ही संन्यासाची मुलं आहेत, त्यांचं तोंड पाहू नये. असं ज्यावेळी लोक म्हणत होते तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना खूप वाईट वाटत होतं. ज्ञानेश्वर महाराज भिक्षा मागायला गेल्यानंतर लोक त्यांना तोंडावरती म्हणत होते की ही संन्यासाची मुलं आहेत, त्यांना भिक्षा घालू नका. असं म्हटल्यानंतर ज्ञानेश्वरांना खूप वाईट वाटलं. ते घरी आलेत आणि त्यांनी ताटी लावली म्हणजे दरवाजा लावून घेतला. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले. ज्ञानेश्वर महाराज मुक्ताईला म्हटले की मी संन्यासाचं पोर आहे आणि माझं असं तोंड मी लोकांना कसं दावू. ताटी लाई ज्ञानेश्वर ज्ञानदेव घरामध्ये दडले. ताटी म्हणजे दरवाजा लावून ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळी घरामध्ये दडून बसले त्यावेळी माझी छोटीशी मुक्ताई त्यांना समजवते. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कयवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. आणि मुक्ताईनं कळवळून ताटीचे अभंग म्हटलेत. आपले अगाध ज्ञान आपल्या छो मोठ्या भावाला ज्ञानेश्वरांना सांगितलं तेव्हा माझ्या छोट्याशा दहा वर्षाच्या मुक्ताईचं हे ज्ञान पाहून गहिवरले ज्ञानदेव डोळे गेले भरसुनी. एवढ्या छोट्याशा मुलीला, माझ्या बहिणीला इतकं ज्ञान आहे हे बघून ज्ञानेश्वर गहिवरले. असा भाग्यवान भाऊ, या अगाध ज्ञान असणाऱ्या मुक्ताईचा मी भाग्यवान भाऊ आहे, त्याची मुक्ताई बहीण असं म्हणून त्यांनी घट्ट मिठी मा आपल्या बहिणीला मारली. तर अशीच ही जोडी माझ्या मुक्ताई आणि ज्ञानबाची तुम्हाला कशी वाटली आणि माझे ज्ञानेश्वर मुक्ताई कसे वाटतायत? अगाध असं जे मुक्ताईचं ज्ञान आहे आणि ज्ञानेश्वरांची ज्या आपल्या माऊलींची अगाध अशी पुण्याई आहे त्याचा आशीर्वाद माझ्या दोन लेकरावरती राहावा एवढीच सदिच्छा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या भारतीय संस्कृतीचं आणि मेन म्हणजे महाराष्ट्र संस्कृतीची ओळख आपल्या मुलांना व्हावी म्हणून हा छोटासा प्रयत्न तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.